साहित्य चपराक, मराठी मनांना मराठी मातीशी जोडणारा दिवाळी अंक.
साळगावकर सर, आता मी साळगावकर सरांबद्दल कशाला सांगू, सगळ्यांना माहितीच आहे. गेली 27 वर्ष कालनिर्णय ही दिनदर्शिका ते चालवतात. सुमंगल प्रेस लिमिटेडचे डायरेक्टर आहेत. कालनिर्णय भारतातील सर्व भाषांमध्ये प्रकाशित होतो आणि सर्वश्रुत असे जयंत साळगावकर सर, आपल्याला विनंती आहे आपण या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करावे. नाही, भरपूर बोलला तरी आमची काहीच हरकत नाही.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना माझा प्रेमाचा नमस्कार. मला इथे भाषण करावं लागेल असं मला वाटलं नव्हतं. एक या प्रकाशन समारंभाला हजर राहतो, इथे स्टेजवर बोलवतील आणि भाषण करायला देतील असं काही अपेक्षा नव्हती आणि माझी तयारी नाही. तरी पण आता दिली आहे संधी तर त्याचा थोडासा वापर करतो. 2 शब्द बोलायला सांगितले, 200 शब्द होतील कदाचित, जरा समजून घ्या. घनश्याम भाऊनी माझ्याबद्दल बरंच काही सांगितलं, परंतु मी इथे सांगू इच्छितो की माझा आणि घनश्याम भाऊंचा परिचय कोविडमध्ये झाला. कोविडमध्ये मला भाऊ तोरसेकर नावाचे एक गृहस्थ आहेत, हे फार भाष्य करतात, ते भाजपच्या बाजूने उजवे वगैरे आहेत वगैरे म्हणतात, पण तो भाऊ आमचा बराच जुना मित्र, मराठापासूनचा वगैरे, आम्ही तिन्ही भावंडांचा. त्यामुळे अरितुरेत आम्ही बोलतो, बऱ्याचदा बोलतो. तर भाऊंची बोलता बोलता, अरे तुला हे माहिती आहे का, असा असा घनश्याम चपराक प्रकाशन आहे, दिवाळी अंक. त्यावेळेला मला वाटतं 80-84च्या आसपास त्यांचा काहीतरी खप होता दिवाळी अंकाचा. म्हटलं हो का, मला नंबर दे. म्हणून मी नंबर घेतला आणि मी घनश्याम भाऊंची बोललो. असे अरे वा, मला बरीच माहिती नव्हती त्यांच्याबद्दल, ती त्या फोनमध्ये मला मिळाली आणि मी त्यांचा अंकही मागवून घेतला. आणि मी काही इच्छा व्यक्त केली नाही, मी लेख लिहिणार आहे वगैरे, काही लेख लिहू इच्छितो वगैरे काही सांगितलं नाही. अंक छान काढता, दरवर्षी मी घेत जाईन. आणि म्हटलं एवढा चांगला अंक चांगल्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, आपली जे मित्रमंडळी आहेत त्यांनाही आपण हा भेट म्हणून देऊया. परंतु लगेच काही महिन्यातच फोन आला, मला तुमचा लेख हवाय. म्हटलं माझा नको, कशाला माझा, नाही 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 नाही, मला एक लेख हवाय. म्हणून मग मी लेख लिहायला सुरुवात केली तिकडे. आता दरवर्षी माझा लेख असतो, दरवर्षी त्यांचा एप्रिलमध्येच मला फोन येतो, पुढच्या वर्षीचा लेख कधी घेऊ. म्हटलं एप्रिलमध्ये काय विचारताय, दिवाळी कधी? नाही नाही, एप्रिलमध्येच मला पाहिजे असं म्हणून त्यांची आता मला संपूर्ण कल्पना आहे, कामाचं स्वरूप मला माहिती आहे, त्यामुळे मला ते आधीच तयारी लागते. ह्या वर्षी जेव्हा अंक हातात आला, मी अंक वाचला, तर मी म्हटलं मी पुढच्या वर्षीच्या लेखाची तयारी सुरू केली आहे. म्हणजे मी मी त्यांना काय सांगितलं की माझ्याकडे असा एक विषय आहे की साळगावकर घरात जन्माला आल्यामुळे मी अनेक साहित्यिकांचे फोटो काढलेले आहेत आणि ते गाजलेले पण आहेत, आणि त्याप्रमाणे अनेक देवदेवतांचे पण फोटो काढलेले आहेत. म्हणजे पांडुरंगाचा फोटो, दगडूशेठ पुण्याचा फोटो, देवांचा, सिद्धिविनायकाचा फोटो वगैरे. आणि हे फोटो मला छापायसाठी चपराकचा नाही वापर करायचा. हे फोटो काढताना ज्या काही घटना घडल्या, जे काही प्रसंग घडले, जे काही सामोरं जावं लागलं, त्याच्याविषयी मला लिहायचंय. कळलं का? म्हणलं नाही ना, पुढच्या वर्षी तुमचा लेख ह्या विषयावर. म्हटलं नाही, माझा दुसरा विषय ठरला आहे, मी त्याच्यावरच लिहिणार. कळलं का? त्याच्या पुढच्या वर्षी जमलं तर, कारण आपण बुकिंग करून ठेवायला पाहिजे ना. 1,10,000 प्रती ज्या विकल्या जातात, घेतल्या जातात, तिथपर्यंत आपला विचार, लेखन, त्याच्यापैकी आता आम्ही कसं म्हणतो, आमचं आता माकडमणे आपलीच लाल नाही, परंतु 1,42,00,000 खपतं. कळलं की नाही? तर माझं मी तिकडे भविष्य लिहितो, त्यातल्या 10% लोकांनी जरी भविष्य वाचलं आणि त्यातल्या 10% लोकांनी जरी ठरवलं की जयेंद्र साळगावकरला भेटायचं आणि त्यातल्या 10% लोकांनी भेटच घेतली, तर ते मला शक्यच नाही आहे, मला भेटणंच शक्य नाही. तसंच 1,10,000 अंक जातो, तो प्रत्येक घरी जरी 4 जणांनी वाचला तरी एवढ्या लोकांनी वाचन केलेलं असेल, त्यातला माझा लेख त्यातल्या 10% लोकांनी वाचला असेल तरी फार झालं. आपलं लेखन बघा. आता पुलंना जेव्हा विचारलं होतं कालनिर्णयमध्ये पुलं लिहायला लागली, तेव्हा पहिल्या वर्षी पुलंना विचारलं, भाई कॅलेंडरमध्ये काय अर्थ आहे का? त्या भाईने म्हणलं, अरे तुला ते पेरू नावाचं फळ माहिती असेल, माहिती आहे ना तुला? हा, अरे पण पेरू नावाचा पण एक देश आहे आणि तिकडे कालनिर्णय जाते आणि माझे लेख वाचले जातात. कळलं का? तर तुला नाही कळणार त्याचं काय महत्व आहे ते. तसंच आता मी अभिमानाने सांगतो, फिजी नावाचा एक देश आहे आणि तिथेही चपराक जातो आणि माझा लेख वाचला जातो. कळलं का? तर त्याचं महत्व लोकांना नाही कळणार. आता सुद्धा मी लोकांना सांगतो की 1,10,000 हा दिवाळी अंक खपतो. कळलं का? तर लोकांना आश्चर्य वाटतं, कालनिर्णयाचा एक खप दिवाळी अंकाचा एवढा नाही, पण कालनिर्णय एक ठराविक वाचकांसाठी असं मी म्हणतो, आणि हे बऱ्याच मोठ्या वाईड कॅनव्हासच्या वाचकांसाठी आहे. त्याच्यामुळे आणि ते मेहनत जे काय करतात घनश्याम भाऊ, आणि घनश्याम भाऊ जे काय घडले आहेत आत्तापर्यंत, कळलं का? आणि त्याच्यात मी मुख्य वाटा असं समजतो आजच समजलेल्यामुळे की वर्षाताईंचा आहे. वर्षाताईंना त्यांनी घडवलेलं आहे. आणि त्यांचे मी आभार मानतो की असा एक चांगला विद्यार्थी साहित्य क्षेत्राला दिला, कळलं का? आणि मला मगाशी त्यांनी उल्लेख केला की मी त्यांना लेखक पण देतो, पण मला कोणाचं साहित्य आवडलं तर मी त्यांना सुचवतो हे पुस्तक आलं पाहिजे. पण ते पुस्तक आलं पाहिजे असं म्हटल्यावर मग लोक सांगतात हो पुस्तक येण्यात फार अडचण येतो. आम्ही प्रकाशकांकडे गेलो ना की प्रकाशक त्याचं गणित सांगतात. गणित म्हणजे काय की एवढी पुस्तकं तुम्ही विकत घेतली पाहिजेत, एवढा खर्च तुम्ही उचलला पाहिजे, असं सगळं सगळं काय ते सांगतात. त्याचप्रमाणे मी फेसबुकवर JD Paradkar म्हणून ह्या एका माणसाचं लेखन वाचत होतो, लेखन, आणि बरंच वाचून वाचून म्हटलं मी त्यांना म्हटलं पुस्तक काढा, पुस्तक काढा म्हटलं त्यांनी मला परत हे सांगितली, व्यथा सांगितली. म्हटलं चपराककडे जा, चपराक तुमचं पुस्तक काढेल, गॅरंटी देतो मी. आणि मगाशी घनश्याम भाऊनी सांगितल्याप्रमाणे मी गॅरंटी, दोघांनाही गॅरंटी दिली, पुस्तक नाही खपलं तर मी जबाबदारी घेतो. आता त्यांची किती निघाली पुस्तकं? 12वं पुस्तक येत आहे. म्हणजे ती पुस्तकं 12 काढण्या इतपत त्यांचं लेखन असावं आणि ती खपत असावीत म्हणून ते काढत असावीत. हे काढून काही रद्दीला देत नाही, कळलं की नाही? त्याच्यामुळे असं. आणि मगाशी त्यांनी दुसराही उल्लेख केला की मी मिलिंद गुणाजी, मी मिलिंद गुणा, बाकी ज्यांची नावं घेत नाही, उगाचच म्हणेल ह्या मोठ्या मोठ्या लोकांची नावं घ्यायला इकडे आलाय, पण मी अनेक लोकांना हा अंक पाठवतो आणि अरे सॉलिड रे अंक तू पाठवलास तो चपराकचा, मग मी त्यांना ही स्टोरी सांगतो. आता आकडा ह्या वर्षी वाढला 1,10,000, हळूहळू हळूहळू तो 84,000 1,10,000 आला, तेव्हा लोकांना आनंद होतो आणि आश्चर्यही वाटतं. अन्यथा आपले मराठी प्रकाशक नुसते रडण्यात वेळ घालवतात, नाही हल्ली वाचकच नाही हो, काय उठावच नाही हो. आता हे असं सुल म्हणाले त्याप्रमाणे असेल, मानधनाबाबतचा काही विषय बोलायचा असेल म्हणून, परंतु असं अजिबात नसून मराठी साहित्य क्षेत्राला चपराक ही मिळालेली एक देणगी आहे असं मी मानतो. आणि मला इथे बोलवण्याची संधी दिली, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द जास्त झाले आहेत, आटोपते घेतो. धन्यवाद.